चंदगड तालुक्यातील बुजवडी इथल्या दाम्पत्याकडील साडेतीन लाख रुपये रोकड असलेली बॅग अज्ञातानं केली लंपास. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानकातील प्रकार. लोकसभा निवडणुकीसाठी दाखल उमेदवारी अर्जांची छाननी. कोल्हापूर मतदारसंघातील चार तर हातकणंगलेतील तीन उमेदवारी अर्ज अवैध. शेतकरी आपला स्वाभिमान जपत खासदार राजू शेट्टींनाच निवडून देतील, आमदार सतेज पाटील यांनी कुरुंदवाडमधील मेळाव्यात व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून काम करत राहीन, पण खासदार महाडिकांचा प्रचार करणार नाही, माजी शहराध्यक्ष राजेश लाटकर यांची भूमिका.
की ह्या निवडणुकीमध्ये आम्ही ठाम निर्णय केला आहे की ह्या निवडणुकीमध्ये खासदार धनंजय महाडिकांच्या प्रचारासाठी आपण बाहेर पडायचं नाही.
आणि जर्मन तरुणीला पडली कोल्हापूरच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या कामाची भुरळ, आज कोल्हापुरात येऊन घेतली आपत्ती व्यवस्थापनाची माहिती.